निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयात काल गेलो होतो त्यांची वेळ घेऊन, त्यानंतर मग पोलीस स्टेशनला गेलो होतो त्यांची वेळ घेऊन. दोन्ही अधिकाऱ्यांना मी विचारलं की पुढची प्रोसिजर काय, आपण मला सांगितलं होतं की तो सगळा विषय आता आम्ही जप्त केला आहे, पैसे जप्त केलेत, पैसे जप्त केलेत म्हणजे क्राईम झाला आहे. <clears throat> आता जप्त केल्यानंतर त्यांची काहीतरी, जसं मी तुम्हाला काल बोललो ती कुठली अहवाल समिती वगैरे असते, त्यासमोर त्यांनी ते सगळं आपलं म्हणणं सादर केलं आहे आणि 24 तास उलटून गेले तरी देखील FIR तर सोडून द्या, कारवाई शो कॉज नोटीससुद्धा संबंधित आरोपीला गेलेली नाही की हे पैसे कुठून आले. ते म्हणतायत व्यवसायातून आले, तर एक शो कॉज नोटीस द्यायची एक पद्धत असते की तुम्ही आम्हाला सांगा, पहिलं तुमचं एक्सप्लेनेशन द्या. पण ते देखील अजून आरोपीला साधं बोलवलंही नाही. हे अपेक्षित होतं, याच्यात काही नवीन नाही. म्हणून मी माझ्या आज वकिलांशी बोलणार आहे. जसं मी भाजपच्या मालवणच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार सौ शिल्पा खोत ह्यांच्या विरोधात मी कोर्टात गेलो. काल कोर्टाची पहिली तारीख होती आणि आपल्याला सांगताना आश्चर्य होतं आहे की साधा वकील पण पाठवला नाही समोरच्या संबंधित ज्यांच्यावर आम्ही आरोप केले त्यांच्यावर. मग आता पुढची तारीख मिळेल. पण जर तुमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास होता, जे तुम्हीच तुमच्या तोंडातून बोलला होता, मग तुम्ही गेलात नाही, तुमचे वकीलही गेले नाही, हा कुठला न्यायव्यवस्थेवर तुमचा विश्वास आहे? तुम्हाला खात्री पटलेली आहे की तो फॉर्म रद्द होणार, डिस्क्वालिफाय होणार आणि म्हणून तिकडे जाऊन काय उपयोग नाही, म्हणून साधा वकील पण पाठवलेला नाही. पहिलं रिप्रेझेंटेशन किंवा पहिलं जे काय म्हणणं असतं ते एक वकिलांनी मांडायचं असतं, साधे वकीलसुद्धा पाठवले नाहीत. हा तुमचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास होता का? हा प्रश्न माझ्यासारख्या माणसाला पडतो. आणि तसंच हे अजून संबंधित आरोपीला विचारलं देखील नाही की आपले हे बाबा पैसे कुठून आले, तुम्ही सांगता व्यवसायातून आले, तर कुठल्या व्यवसायातून आले, हे सगळं विचारणं भाग होतं ना. आता मी माझ्या वकिलांशी बोलतोय, त्याच्यावरती काय फायनल कन्क्लुजन निघेल ते तुम्हाला मी सांगेन नंतर.
काल केनवडेकर यांनी मुलाखत घेतली आणि त्यांनी म्हटलं की तुमच्यावर त्यांनी आरोप केला की माझ्या घरामध्ये अनधिकृतपणे घुसणं हा सुद्धा गुन्हा होता, अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
बघा, लक्षात घ्या, मी परवानगी मागून आत गेलो, ज्यांनी दरवाजा उघडला त्यांनी मला थांबवायला पाहिजे होतं, ते उलटं म्हटले या, बसायलाही सांगितलं, मी बसलो नाही तो भाग वेगळा, मग अनधिकृत कसं?
एक नाही 2-3 वेळा मला बोलले आपण बसा, आपण बसा, पण ज्या कारणासाठी मी गेलो होतो तिकडे बसणं काही बरोबर नाही, म्हणून मी बसलो देखील नाही. आणि बघा, लक्षात घ्या, एक क्राईम सीन होत असताना उद्या गव्हर्नमेंट फॉरेस्टमध्ये कुठला क्राईम घडला आणि मी पाठलाग आरोपीचा केला म्हणजे काही गव्हर्नमेंट माझ्यावर केस करणार आहे? मी क्राईम शोधून दिला आहे पोलिसांना. आता उलटे आरोप जे काय करताय ना तुम्ही, तुम्हाला लाज वाटली पाहिजे की आपण काय आरोप करतोय. उलटं तुम्ही क्राईम केलात त्याची माफी मागायची सोडून तुम्ही म्हणताय काय की आतमध्ये कसा शिरला? अहो, जिथे क्राईम होणार तिथे परवानगी घ्यायची गरज नसते. मी कुठला उद्या कुठेही रस्त्यात पकडून किंवा कोणाच्या घराच्या बाहेर पकडून जर आरोपी दिला तर पोलीस मला हे नाही विचारणार की तुम्ही का पकडून दिला, त्यांच्या घरात कसा पकडला. क्राईम जो झाला आहे तो मी पोलिसांना दिला, दाखवला. आता ह्यांना जो विषय डायव्हर्ट करायचा आहे ना, हा विषय डायव्हर्ट करण्याचा भाग आहे, पण मी असा विषय डायव्हर्ट होऊ देणार नाही. पैसे आले कुठून, कोणाचे आहेत, तेवढेच होते की अजून होते? आणि जर तुम्ही म्हणताय तुमच्या धंद्यातून आले तर त्याचा GST number असतो, इन्कम टॅक्सची एंट्री असते, संबंधित माणसाचं नाव असतं. तुम्ही नाव तर सांगा, बाकीचं सगळं सोडून द्या. तुम्ही नाव सांगा की ते जे आहे, ते जे व्यवहार तुम्ही म्हणताय, जो व्यवहार झाला तो कोणी केला तुमच्याबरोबर, नाव तर सांगा. हे सगळी स्टोरी बनवण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट नाव सांगून टाका, हेच माझं म्हणणं आहे.
त्यांनी प्रेसमध्ये असंही म्हटलं की माझं कुटुंब दबावामध्ये.
कोणाच्या? त्यांना विचारा ना कोणाच्या दबावात आहे ते.
साहेब, FIR दाखल झाली नाही याच्यामुळे सत्तेचा दुरुपयोग होतो असं आपल्याला वाटतंय का?
मी प्रोसिजर फॉलो करणारा माणूस आहे. मी काल पण आपल्यासमोर जेव्हा आलो तेव्हा मी हेच बोललो की गव्हर्नमेंट प्रोसिजरला जो वेळ लागतो त्यांना ती वेळ दिली पाहिजे, पण अति करू नये. आम्हाला गृहीत धरू नये की आम्ही तुम्हाला वेळ देणारच आहोत म्हणून. आणि त्यासाठी मी आता वकिलांशी बोलून त्याच्यावरती काय करता येईल ह्याच्यामध्ये कायद्याच्या चौकटीत राहून, हे मी आता त्यांच्याशी बोलणार आहे.
म्हणजे हे जाणून बुजून केलं जातं असं वाटतं का? जे तपासात वेळ लागतो.
कोणी असू शकतं ना साहेब, कुठली शक्यता आता नकारता येत नाही.
माझं काम आहे जनतेसमोर हे सगळं आणणं आणि जो फ्रॉड होतोय, जो क्राईम होतोय तो पोलिसांसमोर ठेवणं, निवडणूक अधिकाऱ्यांसमोर ठेवणं. आता त्याच्यावर ते काय करतायत, ते रिस्पॉन्स कसं देत आहेत हे तुम्ही बघताय. साधी एक नोटीस नाही संबंधित आरोपीला की तुम्ही तुमची ही रक्कम जी आम्ही जप्त केली, जप्त केलेली रक्कम आहे म्हणजे तिथे क्राईम झालाय. आम्ही जबरदस्ती केली होती का जप्त करायला? निवडणूक अधिकाऱ्यांनी जप्त केली, बरोबर आहे. आणि मला काल तुमच्याच सगळ्यांसमोर सांगितलं की आम्ही ती अहवाल समिती समोर पाठवलेली आहे, बरोबर की चूक? मी त्याच्यातला एकही शब्द गाळत नाही. त्यांनी मला सांगितलेले शब्द तुमच्यासमोर त्यांनीच मला सांगितलं की ती रक्कम आम्ही जमा केली आहे. मग जमा का केली? म्हणजे पाणी कुठेतरी मुरतंय, क्राईम कुठेतरी झालाय, हेच माझं म्हणणं आहे. क्राईम जो झालाय ना त्याचा पहिला पडाव असतो FIR. FIR करून टाका. आणि जे तिकडे डिस्पोज करायला उभे होते ते सगळं, त्याच्यात मी नाव घेतलंय, ते कोण वेंगुर्लेकर नावाचा मुलगा होता आणि एक बंड्या सावंत नावाची व्यक्ती होती, ह्यांच्यावर पण FIR झाली पाहिजे.
पालकमंत्री म्हणतायत की हमाम में सब नंगे होते. त्यांनी
हे उर्दू आहे, याच्या पलीकडे मी काय बोलू शकत नाही.
नाही, पण हा टोला तुम्हालाच उद्देशून आहे असं वाटतंय लोकांना. तुम्ही काय सांगा?
लोकांना वाटतंय ना, मला नाही वाटत. मी काम करतोय माझ्या पक्षाचं आणि पक्षाचं काम करत राहणार. कुठेही मला आढळलं की काहीतरी चुकीचं होतंय तर मी आवाज उठवणार. माझ्याकडे जे पुरावे आहेत त्या पुराव्यानिशी मी बोलतोय, त्या पुराव्याच्या आधारावर मी बोलतोय. साहेब, एक कुठलंही माझं पहिल्या वोटर लिस्टपासून ते भाजपच्या ज्या उमेदवार आहेत त्यांच्यावर आणि आता हे एक तरी मी विदाऊट पुरावा बोललो असा मला दाखला तुम्ही दाखवा. हे तर मी डायरेक्टच गेलो कॅमेरा स्टार्ट करून. मी विदाऊट पुरावा साहेब बोलणारा माणूस नाही. तुम्ही माझ्यावर टीका करू शकता, मला नको नको ते बोलू शकता, पण तुम्ही ह्याच्यातून म्हणजे हे जे काही ज्यांनी कोणी केलं आहे, आणि माझा आरोप तर थेट सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांवर आहे, ते आणि त्यांची लोकं ह्याच्यातून वाचू शकणार नाहीत, कारण का न्यायव्यवस्था आहे, आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे.
सर, तुम्ही म्हणालात की थेट रवींद्र चव्हाणांवर आरोप आहे असं, त्यावेळी त्यांनी नितेश राणेंनी असं म्हटलंय की उदय सामंत जे आहेत ते सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यात येऊन गेले, आम्ही त्यांना सांताक्लॉज म्हणायचं का?
बघा, उदयजी सामंत येऊन गेले, तुम्ही मग दुसऱ्याच दिवशी आरोप करायला पाहिजे होते, तुम्ही का थांबलात?
लक्षात घ्या, आरोप प्रत्यारोप होत राहणार. जेव्हा उदय सामंत येऊन गेले, तुम्हाला वाटलं ना की असं काय होतंय, तुम्ही तक्रार करायला पाहिजे होती. मी तक्रार केली, मी निवडणुकीच्या ऑफिसमध्ये गेलो, मी पोलीस स्टेशनमध्ये गेलो, मला वाटलं गडबड आहे, मी फॉलो घेतला, मी त्या विषयाचा पाठलाग केला, मला काहीतरी सापडलं. तुम्ही करायला पाहिजे होतं. जर असं काय घडत आहे असं तुम्हाला जर वाटत असेल, तुम्ही करायला पाहिजे होतं. लोकशाही आहे, आम्ही म्हणत नाही की तुम्ही करायला नको, तर तुम्ही का केलं नाही हाही तुम्ही विचार करा. तुमच्या कार्यकर्त्यांना विचारा, ते वाटपात बिझी होते, ते पाठलाग कसा करणार? हातामध्ये 10-10 हजार 15-15 हजार एक वोटरला द्यायचे होते, ते बिचारे त्याच्यात व्यस्त आहेत. BJPचे सगळे कार्यकर्ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातले, ते पाठलाग कसा करणार, क्राईम कसा शोधणार? त्यांचं पूर्ण लक्ष झालंय. आता बघा काय झालंय इकडच्या युनिटचं, भारतीय जनता पक्षाच्या रवी चव्हाण साहेबांच्या जवळ जेवढे जेवढे आहेत त्यांनी बुकिंग करून ठेवली आहे गाडीची, घरांची, सोनं किती घ्यायचं, फिरायला कुठे जायचं, मग ते फ्लाईटमध्ये परदेशात कुठल्या कुठल्या देशात आपण जाऊ शकतो, ते आपलेही बँक बॅलन्स जमवत आहेत, आपलं कपाट भरत आहेत. हे पैसे जे काय त्यांना वाटत आहेत ना, त्यांना असं वाटतंय की हे पैसे खाली चाललेत, 60% पण खाली गेलेले नाहीत. हे सगळे गडगंज होणार काही ठराविकच 10-15 जण, आणि मग उद्या ह्यांच्या घरात मर्सिडीज येणार तर तुम्ही आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण का हे वोटरना देणार जे काही पैसे दिले होते ते 40% खाली कोण ना कोणतरी पसरवत आहे वोटरांच्या घरापर्यंत, पण बाकीचे पैसे वरचे खात आहेत, ते शोधणार कसे? ते खायला बसलेत. म्हणून माझ्या लफड्यात पडू नका, मी डायरेक्ट आउट करत असतो.
साहेब, मगाशी जे हमाम में सब नंगे होते याचा अर्थ असा होता की तुमच्याकडून पण पैसे वाटप होते अशा पद्धतीचा आरोप होता.
पुरावा दाखवा, पुरावा द्या, त्यावर बोलूया. मी जर काय करत असेन, अच्छा तुमच्याकडे सगळी सत्ता आहे, तुम्ही फोन टॅप करू शकता, तुम्ही माझं लोकेशन ट्रेस करू शकता, SP 2-2 दिवस मालवणमध्ये येऊन बसतायत, चांगली गोष्ट आहे. अख्ख्या जिल्ह्यामध्ये आता फक्त मालवणच फक्त इलेक्शन लागलेली आहे, बाकी सगळ्या इलेक्शन संपलेले आहेत. तुमच्याकडे सगळं काय आहे ना, तुम्ही विचारताय का? ही धमकी का? करून टाका जे करायचं आहे ते. आणि भिजलेला माणूस हा कोणाला घाबरत नसतो, पावसाला घाबरत नसतो.
जर मला हे सगळं करायचं आहे तर मला खात्री आहे की माझ्याबरोबर काय काय होणार आहे ते. म्हणून मला किती जरी काही तुम्ही स्टेटमेंट उलटे सुलटे देऊन माझ्यावर किती आरोप करायचा प्रयत्न केला, माझे हात स्वच्छ आहे, तुमचे हात स्वच्छ व्हावे ह्यासाठी हा निलेश राणेचा प्रयत्न आहे.
काल साहेब रवींद्र चव्हाण यांनी मोठं एक वक्तव्य केलं होतं की 2 तारीखपर्यंत महायुती टिकवायची आहे.
साहेब, ते त्यांना जाऊन विचारलं पाहिजे, मी तर नाही म्हटलं. त्याचा अर्थ काय होतो ह्याच्यावरून स्पष्ट आहे की चव्हाण साहेबांच्या मनात काय आहे. आता तुम्ही सगळे जाणकार लोक आहात, ही डायरेक्ट धमकी आहे, ही डायरेक्ट धमकी आहे असं मी समजतो. कदाचित त्यांच्या मनात काहीतरी वेगळं असेल, ते काहीतरी वेगळ्या उद्देशाने बोलले असतील, पण ही डायरेक्ट मित्रपक्षांना धमकी आहे.
साहेब, तुमच्या या एका कृतीमुळे मालवणात आग लागली पण धग Maharashtra त पोचले. महत्त्वाचं म्हणजे भ्रष्टाचारमुक्त निवडणूक होण्यासाठी निलेश राणेंचा हा पहिला प्रयत्न आहे अवघ्या Maharashtra त. कसं पाहता या घटनेत?
मला साहेब जे नाकासमोर दिसतं ते मी करतो. काहीतरी तुम्ही माझ्याबद्दल चांगलं लिहावं किंवा कुठेतरी माझं नाव जावं ह्याच्यासाठी अजिबात नाही. अहो, माझे कार्यकर्ते गरीब बिचारे आपलं सगळं घरदार विकून कोण कुठून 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 येऊन निवडणुका लढतंय. मला जो त्रास होतो ना तो तो बघून होतो की एका बाजूला अशी निवडणूक होते गरिबीत आणि एका बाजूला श्रीमंतीत. जेव्हा हे सगळं नीट होऊ शकलं असतं, मला ह्याच्यातून साहेब काहीच मिळवायचं नाही. मी तुम्हाला काल पण बोललो, जर ह्याची सुरुवात चांगल्यासाठी झाली असेल तर माझ्या मनाला समाधान आहे. हे थांबणार असेल Maharashtra भर तर खरोखरच मी कुठे काय केलं, माझा कुठेतरी खारीचा वाटा आहे असं मला वाटून मला समाधान वाटेल. पण त्याच्या पलीकडे मलाही वाटत नाही हे थांबणार आहे, मला वाटत नाही साहेब हे थांबणार आहे. म्हणून मी कुठे स्वतः हवेत राहणारा माणूस नाही, माझे पाय जमिनीवर आहेत. मला माहिती आहे हे काय थांबणार नाही, आज नाही तर 2 दिवसांनी होईल. म्हणून मी सांगितलं निवडणुकीपर्यंत माझं लक्ष आहे, पण हे Maharashtra भर पसरू नये. आणि जर हे सगळं थांबलं, त्या त्या ठिकाणी त्या त्या लोकांनी सतर्क ते लोक राहिले, अलर्ट राहिले आणि ही व्यवस्था पकडून दिली, त्या त्या निर्णय अधिकाऱ्यांनी त्या त्या पोलिसांनी हे होऊच दिलं नाही त्या क्षेत्रामध्ये, तर साहेब Maharashtra चं चित्र बदलेल. आणि त्याच्यामध्ये जर माझा कुठे खारीचा वाटा असेल तर खरोखरच मनाला समाधान वाटेल.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.